नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की खरीप हंगाम दोन हजार चोवीसचे अजून पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, आता हे राहिलेले पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, कोण्या पिकासाठी होणार, हेक्टरी किती रुपये होणार आणि त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि एकूण तो निधी किती रुपयाचा, किती कोटी रुपयाचा त्या जिल्ह्यामध्ये आहे, या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे राहिलेले पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार याची जिल्हा न्यायाची सगळ्यात सर्वप्रथम मी तुम्हाला जिल्हे सांगणार आहे, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातल्या राहिलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा ईड बेसचा पीक विमा मंजूर आहे त्याही शेतकऱ्यांना जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा काढणी पश्चातचा मंजूर आहे त्यांनाही जमा होणार. ज्या शेतकऱ्यांचा लोकलाईचा आहे मंजूर ते त्यांनाही जमा होणार आणि ज्या शेतकऱ्यांचा स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी मंजूर झालेला होता त्यांनाही हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा हा राहिलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अकोला जिल्हा आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, याचबरोबर ठाणे, जळगाव, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे. याचबरोबर लातूर आहे, हिंगोली, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी आणि नांदेड या सर्व जिल्ह्यामध्ये अजून पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये येणाऱ्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यापैकी जवळपास दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटीच्या जवळपासची रक्कम सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर या दोन्ही आपत्ती अंतर्गत पीक विम्याचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे, ज्याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती ज्याला म्हणतो आपण लोकलाइज पीक विमा, याचबरोबर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती ज्याला म्हणतो आपण पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, आणि या दोन्ही बाबी अंतर्गत आणि या दोन्ही याच्या अंतर्गत एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्याच्यापैकी जवळपास सोळाशे कोटीच्या जवळपासचा पीक विमा वाटप झालेला आहे. परंतु परंतु ज्या काही राहिलेला पीक विमा जो आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि जो काही पंधराशे अठ्ठावन्न कोटीचा राहिलेला पीक विमा जो आहे, मी तुम्हाला सर्व सुरुवातीला ज्या काही जिल्ह्याची नावं घेतली त्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. म्हणजे दोन ट्रिगर अंतर्गतचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि जवळपास आतापर्यंत चौदाशे त्र्याहत्तर कोटीचा पीक विमा वाटप झालेला आहे आणि पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये वाटप बाकी आहे आणि हे राहिलेलं पंधराशे अठ्ठावन्न कोटी येणाऱ्या दोन दिवसामध्ये जमा होणार आहे. जेणेकरून स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी चोवीसशे सदुसष्ट कोटी, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी सातशे आठ कोटी आणि हे जे काही दोन ट्रिगर अंतर्गत ही काही भरपाई मंजूर झालेली आहे याच्या व्यतिरिक्त आणखीन दोन ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे पीक विम्याची. परंतु राज्य सरकारने दुसरा हप्ता दिल्यावरच विमा कंपन्यांना हे राहिलेल्या दोन ट्रिगर अंतर्गत ही नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ह्या दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांचं नुकसान जे झालेलं आहे त्याचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे. म्हणजे कापणी पश्चात नुकसान आणि काढणी पश्चात नुकसान याचं कॅल्क्युलेशन सुरू आहे आणि राज्य सरकारनं राज्याचा दुसरा दुसऱ्या टप्प्यातला हिस्सा दिल्यावरच या निधीचं वितरण होईल. याच्या व्यतिरिक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटीपेक्षा जास्तीची रक्कम, कोल्हापूर जिल्ह्यातल्या आठ हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना आठ कोटी एकाहत्तर लाख शहात्तर हजार रुपये, लातूर जिल्ह्यामध्ये एकशे सदतीस कोटीच्या जवळपासची रक्कम आहे. म्हणजे या सर्व जिल्ह्यांमध्ये हा जो काही पीक विमा बाकी होता शेतकऱ्यांना तो येणाऱ्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ही शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. कारण की भरपूर शेतकऱ्यांना वाटत होतं की तुम्ही तर म्हणताय पीक विमा वाटप सुरू झालेले आहे, परंतु आमच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप झाले आलेला नाही असा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. परंतु त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की एकंदरीत तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी मंजूर झाले होते. त्याच्यापैकी पंधराशेच्या आसपासची पंधराशे कोटीच्या जवळपासच्या आसपासची रक्कम वाटप झालेली आहे आणि पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये काहीतरी वाटप राहिलेलं आहे. परंतु येणाऱ्या दिव येणाऱ्या काही दोन दिवसामध्ये या निधीचं वितरण होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. आणि ज्या काही एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे याच्यामध्ये आणखीन आठशे ते हजार कोटी रुपयाची वाढ होणार आहे. म्हणजे काढणी पश्चात आणि कापणी पश्चात नुकसानीसाठी राज्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या पात्र लाभार्थ्यांचे जे काही कॅल्क्युलेशनचं काम आहे सध्या सुरू आहे अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, यानुसार आता राज्य सरकारने आपला राज्याचा दुसरा टप्प्यातला अनुदान दिल्यावरच या कापणी पश्चात आणि काढणी पश्चात नुकसान भरपाईचं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.